अमरावती जिल्ह्यात गेल्या तेरा दिवसांपासून सुरू असलेलं शेतकरी आंदोलन अखेर संपन्न झालंय. मात्र या आंदोलनाचा समारोपही अनोख्या पद्धतीने म्हणजेच महायुती सरकारच्या तेरवीच्या जेवणाने करण्यात आला. डॉक्टर अलीम पटेल यांच्या नेतृत्वाखाली युनायटेड फोरमने सरकारच्या भेदभावपूर्ण मदतीचा निषेध करत आंदोलनाची सांगता केली. शेतकऱ्यांसाठी सरसकट पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई आणि संपूर्ण कर्जमाफी या प्रमुख मागण्या करण्यात आल्या होत्या. आंदोलकांनी सांगितलं, अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक आत्महत्या झाल्यात, तरीही सरकारकडनं भरीव मदत मिळालेली नाही. आता मागणी आहे आत्महत्याग्रस्त जिल्ह्यासाठी पाच हजार कोटींचं विशेष पॅकेज आणि संपूर्ण कर्जमाफी. आंदोलनाला प्रहार पक्ष, क्रांतिकारी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अनेक सामाजिक संस्थांचा पाठिंबा मिळाला. किरण गुडदे, कपिल पडधान, संजय गडलिंग, मेजर हिदायत खान, मिर्झा अन्सार बेग आणि अन्य कार्यकर्त्यांनी या तेरा दिवसांच्या आंदोलनात अथक परिश्रम घेतलेत. डॉक्टर अलीम पटेल यांनी इशारा दिला आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आंदोलन हे सुरूच राहील. महायुती सरकारच्या तेरवीच्या जेवणाने संपलेलं हे आंदोलन शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला नवा आयाम देऊन गेलं आहे.
आमच्या बेमुद्दत आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरू होता. आजचा तेरवा दिवस आहे. आम्ही प्रहार क्रांतिकारी शेतकरी संघटन आणि सगळं संघटन मिळून आमचे आज तेरवा दिवस आहे. सरकारने जे काही मदत अपेक्षित होती अमरावती जिल्ह्यासाठी, अमरावती जिल्हा आत्महत्याग्रस्त असून मागच्या पंधरा दिवसात कमीत कमी चौदा ते पंधरा आत्महत्या झालेली आहे. अमरावतीला जे अपेक्षित होता ते पॅकेज अमरावतीला भेटला नाही. कालची गोष्ट अशी आहे की जे जी आर काढला होता नऊ तारखेचा, त्याच्यात कमीत कमी आठ जिल्हा आठ तालुके वगळण्यात आले होते. त्याच्यासाठी आम्ही काल आंदोलन केलं. ते सरकारला आम्ही पैसे दिले, चिल्लर पैसे म्हणून. महायुती सरकार चिल्लर झालेली आहे, शेतकऱ्यांसाठी त्यांच्यात माणुसकी संपलेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही तेरवा दिवस आणि सरकार महायुती सरकारची तेरवी म्हणून आम्ही शेतकरी आहोत, जगातला पोशिंदा आहोत. आम्ही आता जेवण पण जे महायुती सरकारचं आहे, लोकांनी समजलं, शेतकऱ्यांनी समजलेलं आहे की हे सरकार आता मेलेली आहे, त्यांच्या त्यांच्यात माणुसकी राहिलेली नाही. पण जे जेवण आहे आता आम्ही शेतकरी लोक देत आहे त्यांच्यासाठी, ते जाता जाता पण तुम्हाला आम्ही जेवण घालतो. हे जगातला पोशिंदा आहे आमचा, आमचा इतका मोठा हृदय आहे. फक्त तुम्ही आम्हाला हमी भाव द्या, तुमची मदत पण नाही पाहिजे आम्हाला. शेतकऱ्यांना हमी भाव द्या, आम्ही सर्व सगळं करून देतो. पण आज जे परिस्थिती शेतकऱ्यांची अमरावती जिल्ह्यात, त्याच्यासाठी तुम्ही तुमचे जे संवेदना आहे ते खतम झालेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही तेरवीचं जेवण महायुती सरकारसाठी आज केलेलं आहे.